नमस्कार मंडळी, आज आपण रव्याचे बिना पाकाचे अगदी खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. हे लाडू एवढे खुसखुशीत झाले आहेत की आजी आजोबा देखील अगदी आनंदाने खातील, त्यांचे दात देखील दुखणार नाहीत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये बिना पाकाचे ravyacheladoo बनवणार आहोत. हे लाडू अगदी खुसखुशीत झाले आहेत. अगदी लहान मुले, मोठी माणसे, म्हातारी माणसे कोणीही खाऊ शकतात, एवढे छान झाले आहेत. इथे मी हा अगदी बारीक रवा घेतला आहे. मी इथे हे सर्व साहित्य या वाटीच्या मापाने मोजून मापून घेतलं आहे. वाटीच्या मापाने दोन वाटी हा बारीक रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाण पाचशे ग्राम. इथे मी पिठी साखर दीड वाटी घेतली आहे, वजनी प्रमाण तीनशे ग्राम आहे. आणि इथे मी मेल्ट केलेलं तूप घेतलं आहे, दीडशे ग्राम तूप घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला इथे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी सुरुवातीला कोरडाच रवा दहा मिनिटे अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग अजिबात बदलला नाही पाहिजे. आता आपण दहा मिनिटानंतर थोडं थोडं तूप टाकून हा रवा छान भाजून घेणार आहोत. आपल्याला आच अजिबात मोठी करायची नाही आहे, अगदी मंद आचेवरच रवा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडं थोडं तूप टाकून आपण रवा छान भाजून घेणार आहोत, पण रव्याचा रंग बदलायला द्यायचा नाहीये. आता इथे मी या तुपामधील थोडंसं तूप बाजूला ठेवून दिलं आहे आणि हा रवा आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटे अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता बघा, पंचवीस मिनिटानंतर रवा छान भाजला आहे. त्याचा रंग बदलला नाहीये, पण थोडासा तुपामुळे हलका पिवळसर रंग आलाय आणि छान खमंग सुगंध येतोय. पंचवीस ते तीस मिनिटानंतर आपल्याला यामध्ये थोडी थोडी पिठी साखर टाकून छान या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता राहिलेली पिठी साखर देखील टाकूया आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पिठी साखर आता व्यवस्थित मिक्स झाली आहे, गुठळ्या कुठेही राहिल्या नाही आहेत. आता आपण यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर देखील व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता या चमच्याने आपल्याला रवा अशा प्रकारे दाबून ठेवायचा आहे. दाबून दाबून अशा प्रकारे घ्यायचा आहे. व्यवस्थित रवा दाबून झाला आहे. गॅस इथे मी बंद केला आहे.
आता आपल्याला अर्धा तास हा रवा असाच झाकून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर कढई गरम होती त्यामुळे बघा रवा थोडा फुलला आहे आणि आतल्यात थोडा शिजला आहे. आता हा रवा आपण एकदा मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. म्हणजे यामध्ये आपण तूप जे टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यात फिरवल्यामुळे थोडा अजून बारीक होईल आणि तूप यामधील थोडं गरम झाल्यामुळे रव्याला ओलावा येईल, म्हणजे लाडू वळताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. आता इथे आपला सर्व रवा मिक्सरला लावून झाला, एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण बाजूला तूप ठेवलं होतं त्यातील एक चमचा तूप यामध्ये ओतूया आणि हाताने व्यवस्थित पूर्ण रव्याला तूप लावून घेऊया. आता आपण लाडू बांधायला घेऊया. अशा प्रकारे थोडंसं हातामध्ये रव्याचं मिश्रण घेऊन हातामध्ये दाबून दाबून व्यवस्थित रवा घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला लाडूचा आकार येईल. त्यानंतर यावर आपण मनुका किंवा पिस्त्याचे काप वगैरे लावून अशा प्रकारे पुन्हा एकदा व्यवस्थित हातामध्ये दाबून घ्यायचा रवा. व्यवस्थित हातामध्ये सेट झाला र लाडू की नंतर हातावर अशा प्रकारे लाडू आपल्याला खेळवायचा आहे. असं खेळवल्यामुळे लाडूला छान गोलाकार येतो आणि छान दिसतात लाडू, असे घट्ट होतात. इथे आपला लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारेच मी आता सर्व लाडू बांधणार आहे. इथे बघा, हे शेवटचं रव्याचं मिश्रण राहिलं आहे आपल्या लाडूसाठीचं. आता मी याचा देखील लाडू बांधून दाखवते. हा रवा आहे ना अगदी थंड झाला आहे तरीसुद्धा बघा शेवटचा लाडू देखील अगदी छान वळता येतोय. इथे आपले सर्व लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट्समध्ये मला सांगा कसे झाले आहेत आजचे लाडू ते, आणि आवडले असल्यास तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.